नमस्कार, आपल्या सर्वांचं AG Creation YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण वेल्वेटच्या कपड्यापासून देवासाठी पाठीमागच्या गाद्या आणि लोड बनवणार आहोत. तर लोड बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे गुलाबी वेल्वेट कलर. लांबी रुंदी जेवढी हवी आहे तेवढी आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला दोन्ही भाग एकाला एक शिवून घ्यायची आहे. आपण मशीननेही घेऊ शकतो किंवा आपल्याला ते सुईदोऱ्याच्या साहाय्याने ते शिवून घेऊ शकतो. आता आपल्याला त्याला सरळ करून घ्यायचं आहे. आपण मार्केटमधून शर्ट वगैरे विकत आणतो, साडी आणतो, त्यामध्ये तो नरम कपडा एक शीट येते, त्याचा आपण वापर करणार आहे. एक एक इंच कमी आणि लंब्या आकारात त्याला कापून घ्यायचं आहे आणि त्याला गोल गोल पुंगडी तयार करायची आहे. तर आपल्या वेल्वेटच्या कपड्यामध्ये जेवढं बसेल त्यानुसार आपल्याला ते गोल राऊंड बनवायचं आहे. आता आपल्याला तो आपल्या कपड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं अंदरून तुरपई आकार घेऊन, म्हणजे थोडासा भाग अंदर घेऊन त्याला एकदा सुईला आत एकदा बाहेर असं बारीक बारीक छोटे छोटे राऊंड घ्यायचे आपल्याला, जेणेकरून आपल्या याच्या ज्या साईडच्या छान छान रेषा असतात त्या छान निघेल. तर आपल्याला ते पूर्ण असं एकदा आत एकदा बाहेर करून एकाजवळ एक दोरा आणून त्याला गाठ पाडून घ्यायची आहे. आता ते शीट बाहेर काढून घ्यायची आहे आणि ते आपल्याला पॅक करून घेत आहे आपण. तर त्या शीटला आपल्याला थोडासा गोलाकार द्यायचा आहे, तर साईडने थोडंसं कट करायचं आहे.
आपल्याजवळ शीट नसेल तर आपण इथे कपड्याचाही वापर करू शकतो आतमध्ये टाकण्यासाठी.
उभं कट करायचं नाही आहे, आडवं कट करायचं आहे, जेणेकरून साईडचा भाग छान दिसेल आणि त्याला आपल्याला आपल्या कपड्यामध्ये पुन्हा घालून घ्यायचं आहे. आता ज्या पद्धतीने आपण खालून शिवून घेतलेलं होतं त्याच पद्धतीने थोडासा भाग तुरपई मारून आपल्याला वरूनही शिवून घ्यायचा आहे. मी B7000 या ट्यूबच्या मदतीने त्याला लेस लावून घेणार आहे. आपण येथे कोणतीही लेस वापरू शकतो. माझ्याजवळ अतिशय सिंपल अशी लेस अवेलेबल होती तर मी त्याचाच वापर करत आहे. आपण ते लावून घेणार आहे. तर आपले हे तके तयार झालेले आहेत. आता आपण वळूया पाठीमागच्या गादीच्या मागे. तर मी त्या शीटवर छोटासा आकार करून घेतलेला आहे, माझ्या देवाच्या पाठीमागची साईज जी येईल त्यानुसार, आणि त्याला कट करून घेत आहे. आता मी इथे पिवळ्या वेल्वेटच्या कपड्याचा वापर करत आहे. त्यापेक्षा थोडी जास्त साईज आपल्याला कट करून घ्यायची. तुम्ही दुम्मट मारूनही भाग काढू शकता, कट करून घेऊ शकता. आणि आता याला मी उलटं मारून घेत आहे आणि त्याचा भाग काढत आहे. आपण असं ठेवूनही कट करू शकतो. पेनाच्या मदतीने मी मार्किंग केली आहे आणि 3 साईड पॅक करत आहे, जी उघडी होती ती आणि वरच्या टोकापासच्या 2. याला सरळ करून घ्यायचं आहे आणि आपली जी पृष्ठाची गादी होती ते आपल्याला आतमध्ये घालायची आहे. आता त्याच ट्यूबच्या साह्याने आता आपल्याला खालून तो भाग चिपकून घ्यायचा आहे.
आणि तीच लेस वापरत मी याला आकारामध्ये चिपकून घेणार आहे. तर आपल्या या देवाच्या गाद्याही तयार झालेल्या आहेत, लोडही तयार झालेले आहेत. आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील माझ्या याच AG Creation YouTube चॅनलवर. धन्यवाद.